समोरच थांबलाय बाबा. पुढे येऊ नको, मागे सरक. सीएम साहेब कुठल्या गाडीत आहे? या या गाडीत होते बघा. ते ह्याच्यात अं, नामदेव मंदिर नाही का ते, काय म्हणते, केशवराज मंदिर. फिरून नाही नाही फिरून आले हो, फिरून आल्या, फिरून आल्या गाड्या. तिथं जाऊन आले वाटतं तिकडं. आमदार साहेबाची गाडी आपल्या <laughs> मागं. हा बा सी एम साहेब त्या गाडीत सी एम आहेत.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.